नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसला आहे उद्धव ठाकरे यांचा पक्ष आपला प्रभाव पाडू शकला नाही त्यांच्या पक्षाचे अवघे वीस आमदार निवडून आले दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे सत्तावन्न आमदार निवडून आले या धक्क्यातून उद्धव ठाकरे यांचा पक्ष अजून सावरला नाही त्याचवेळी नाशिक मधून उद्धव ठाकरे यांना धक्का देणारी बातमी समोर आली आहे एषटी कामगार सेनेचे शेकडो पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका होण्याची शक्यता असताना हा पक्ष प्रवेश झाला आहे नाशिक हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा गड मानला जात होता लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजभोबाजी विजयी झाले होते त्यांनी शिवसेनेचे हेमंत गोडसे यांना पराभूत केले होते त्यानंतर विधानसभा निवडणुकीत महायुतीने नाशिक जिल्ह्यात चांगली कामगिरी केली आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे एस कामगार सेनेचे शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत शेकडो एसटी कर्मचारी सेनेचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा शिंदे गटात प्रवेश केला आहे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे त्यांच्या कामांवर प्रभावित होऊन आपण प्रवेश केल्याच्या भावना हो यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत एवढेच नाही तर एकनाथ शिंदे यांनी अडीच वर्षांपूर्वी शिवसेनेत बंड केले चाळीस आमदारांना घेऊन त्यांनी भाजपशी युती केली त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यांच्या मुख्यमंत्री काळात लाडकी बन योजना या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला चांगले यश मिळाले निवडणुकी दरम्यान आणि निवडणुकीनंतरही अनेक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेत आले उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला लागलेली ही गळती अजूनही सुरूच आहे आता नाशिकमध्ये शिवसेनेचे एस टी कामगार सेनेला खिंडार पडले आहे